पुणे पॅटर्नची होणार पुनरावृत्ती, आघाडी युतीवर ठरणार समीकरणे, पालिका निवडणुकीत जागेवरून अडणार घोडे. पुणे लोकसभेत भाजपने विजयाची हॅट्रिक केली असली तरी गेल्या निवडणुकीपेक्षा मताधिक्य कमी झाले आहे. हीच बाब भाजपसाठी धोक्याची घंटा आहे. दुसरीकडे काँग्रेसला मतदानाचा टक्का वाढल्याने कार्यकर्त्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. त्यामुळे mahayuti आणि mahavikas aaghadi टिकणार की मित्रपक्ष बाहेर पडणार असा प्रश्न उपस्थित झाला आहे. यावरच पुढील राजकीय समीकरणे देखील अवलंबून आहेत. आघाडी आणि mahayuti राहिली तर पुणे महापालिका निवडणुकीत जागा वाटपावरून सर्वच पक्षांचे घोडे अडणार आहेत. लोकसभा निवडणुकीत राज्यात महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळाले. महायुतीच्या जागा कमी आल्याने त्यांना आत्मचिंतन करावे लागणार आहे. पुणे महापालिकेत दोन हजार सात साली काँग्रेसचे नेते सुरेश कलमाडी यांना सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी राष्ट्रवादीचे नेते Ajit Pawar यांनी भाजप आणि शिवसेनेला बरोबर घेऊन पुण्यात सत्ता आणली होती. हा पुणे पॅटर्न राज्यात गाजला. mahavikas aaghadi आणि महायुतीचे जागा वाटपावरून घोडे अडणार आहेत. आघाडी आणि mahayuti झाली नाही तर मित्रपक्षाच्या विरोधातच निवडणूक लढवावी लागणार आहे का, हे येणारा काळच सांगू शकणार आहे. त्यामुळे पुणे महापालिकेची आगामी निवडणूक mahavikas aaghadi आणि भाजप, shivsena शिंदे गट, राष्ट्रवादी Ajit Pawar गट या पुणे पॅटर्नच्या विरुद्ध होण्याची दाट शक्यता आहे. राज्यातील सरकारमध्ये आता shivsena भाजप बरोबर राष्ट्रवादी सहभागी आहे. लोकसभा निवडणूक या तिन्ही पक्षांनी एकत्र लढवली होती. mahavikas aaghadi आणि mahayuti कायम राहिली तर पुणे महापालिकेच्या निवडणुकीत राजकीय समीकरणे बदलणार आहेत. त्याने पुणे महापालिकेच्या आगामी निवडणुकीत पुणे पॅटर्न पुन्हा होणार का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. शिवसेनेमध्ये फूट पडली आणि शिवसेनेचे शिंदे गट, ठाकरे गट असे दोन गट पडले. राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही फूट पडली. त्यामुळे एक गट राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar यांच्याबरोबर तर दुसरा गट उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्याबरोबर जाणार आहे. काँग्रेस पक्ष शिवसेनेच्या ठाकरे गट आणि राष्ट्रवादीच्या sharad pawar गट यांच्याबरोबर आहे. या समीकरणावर निवडणूक लढवली जाणार की चित्र बदलणार हे लवकरच स्पष्ट होईल. उरुळी देवाची आणि फुरसुंगी ही दोन गावे पुणे महापालिकेतून वगळली आहेत. त्यामुळे येथे नव्याने प्रभाग रचना करावी लागणार आहे. प्रभाग किती सदस्य संख्यांचा राहणार यावरून सत्ताधारी पक्षात खल सुरू आहे. गेल्या अडीच वर्षांपासून पुणे महापालिकेत प्रशासक राज आहे.